नमस्कार मंडळी, आज कथांजली घेऊन येत आहे एक नवीन कथा, जिचे नाव आहे कांचन योग आणि कथेच्या लेखिका आहेत राधिका कुलकर्णी. चला तर मग करूया कथेला सुरुवात. आई आई, ते गाईचं पिल्लू बघ ना, केव्हाचे हंबरते मोठमोठ्याने. त्याला भूक लागली आहे का गं? आपण त्याला काही खायला देऊयात का? रमण रडवेल्या सुरात निरागसपणे आपल्या आईला विचारत होता. त्याची अनुकंपा पाहून रमाचे आतडे पिळवटले. दिवाळी सुरू झाली, आज वसुबारस, पण घरात अन्नाचा दाणा नव्हता. कोरोनामुळे कामं सुटली होती. नवरा म्हणजे श्रीहरीचेही कारखान्याचे काम बंद पडलेले. दिवसभर मोलमजुरी करून जे मिळेल त्यात किडूक मिडूक सामान आणून त्यातच कसेबसे दिवस ढकलणे चाललेले होते. आता लहानग्या लेकराची कशी समजूत घालावी? रमाला काही केल्या समजत नव्हते. उसने हसू चेहऱ्यावर आणत ती रमणला म्हणाली, अरे त्याची आई हरवलीय ना, म्हणून ते आपल्या आईला शोधण्यासाठी जोरजोराने हंबरतेय. तू नाही का मला हाका मारतोस तसेच. मिळेल हं त्याची आई लवकरच. चल तू ये बघू, दोन घास खाऊन घे आणि दारातच बैस. मी जरा पलीकडच्या आळीतील राणेबाईंची जास्तीची भांडी घासून येते. तू घरातच बैस, घर सोडून जाऊ नकोस कुठे. रमणची खोटी समजूत घालत त्याला भाकरी वाढून रमा डोक्यावरचा पदर सावरत कामाला गेलीसुद्धा. इकडे त्या पाडसाचे करुण रुदन ऐकून रमणला काही जेवण जाईना. त्या लहानग्या वासराची सैरभैर अवस्था बघून तो रडवेला झाला. आपल्या ताटातली भाकरी घेऊन पळतच तो दारापुढे थांबलेल्या वासराजवळ आला. त्याच्या अंगावर मायेने हात फिरवताच ते थरथरले. रमणने बघितले तर वासराच्या डोळ्यात पाणी जमा झाले होते. त्याला खूप वाईट वाटायला लागले. बिचारे किती वेळचे असेच भटकतेय. देवा त्याची आई त्याला लवकर मिळू दे. मनातल्या मनात प्रार्थना करत त्याने आपल्या हातातली चतकोर भाकरी वासरासमोर धरली. त्याने दोन तीनदा हुंगून तोंड फिरवले. कदाचित एवढा लहान तुकडा हातातून खाता येत नसेल म्हणून रमणने तो जमिनीवर त्याच्या पुढ्यात ठेवला. पण त्याने तरीही तोंड लावले नाही. उलट पुन्हा हंबरडा फोडत ते समोरच्या दिशेने पळत सुटले. दर दोन चकरा मारल्या की ते पुन्हा रमणच्या घरापुढे येऊन विसावे. रमणने दिलेली भाकरी त्याने खाल्ली नाही म्हणून रमणने ती उचलून कागदात गुंडाळली आणि देवडीत ठेवली. मग विरंगुळा म्हणून चुलीतल्या राखेतला एक कोळसा घेतला आणि कागदावर वासराचे गाईसोबतचे चित्र काढण्यात तो मग्न झाला. राणेबाईंचे काम संपवून रमा घरी आली तेव्हा रमण दारातच झोपी गेला होता. तिने त्याला उचलले आणि घरात बाजेवर निजवले. तोच त्याची झोप चाळवली आणि तो डोळे चोळतच विचारला, गेले की आहे ते पिल्लू अजून? त्याला त्याची आई मिळाली का गं? नाही रे राजा, ते काय बिचारे थकून दारातच निजले. आता एव्हाना दुपार टळून गेली होती. तिने आपल्या ताटात डोरलीत उरलेली भाकर वाढून खायला सुरुवात करणार इतक्यात तिला सहज आठवले, रमण जेवलास का रे तू? मी जाताना वाढून गेले होते ना? त्यावर रमणचा चेहरा रडवेला झाला. तिने ताट बाजूला सारत लेकराला आपल्या कुशीत घेतले तसे त्याचे डोळे पाणावले. रडवेल्या चेहऱ्याने तो म्हणाला, आई गं, मी तुला न विचारता माझी भाकरी त्या वासराला दिली. मला भूक लागली तर तू तरी आहेस ना, पण त्याला तर बोलताही येत नाही.
आणि द्यायलाही कोणीच नाही. सकाळपासून आईला शोधून शोधून त्यालाही भूक लागली असेल, पण ते कोणाला सांगणार? म्हणून मी माझी भाकर त्याला दिली, पण त्याने तोंड पण नाही लावलं गं. आई, त्याला त्याची आई मिळेल ना गं? रमण बोलता बोलताच रडू लागला. रमाला एकीकडे आपल्या लेकराचे कौतुक वाटत होते तर दुसरीकडे ते आज उपाशीच आहे म्हणून दुःख वाटत होते. तिने त्याला जवळ घेतले आणि समजावले. हे बघ, तू ना जेव आणि मग देवबाप्पाजवळ मनोभावे प्रार्थना कर. लहान मुलांचे देवबाप्पा लगेच ऐकतो. बघ, त्याला त्याची आई नक्की परत मिळेल. आईच्या बोलण्याने रमणची हिरमुसलेली कळी खुलली. त्या आनंदातच त्याने आईच्या हाताने दोन घास खाल्ले आणि तिकडेच बागडू लागला. अर्ध्या कोरीतली चतकोर रमणला देऊन उरलेल्या चतकोर भाकरीला तिखट-मिठाच्या पाण्यात कुस्करून तिने तशीच ती घशाखाली उतरवली. आता उन्हं कलून संध्याकाळचा संधीप्रकाश सगळीकडे विखुरला होता. तिने देवापुढे उदबत्ती ओवाळली आणि मनातली खंत डोळ्यावाटे नकळत पाझरू लागली. देवा, दर दिवाळीला लेकराला निदान शर्टतरी घ्यायचे. यावेळी तर कोरोनाने अशी कंबर मोडली की तुला दिवाबत्ती करायलाही घरात तेल नाही, तर दारात पणती कशी लावू? तू तर सगळे जाणतोसच. माझी अडचणही समजून घे हं देवा. वसुबारसेच्या दिवशी माझ्या दारी एक पाडस आईविना भुकेले पडलेय. निदान त्याची तरी दया कर. आज खरे तर त्यांना डाळ-गूळ खाऊ घालून पूजा करायला हवी, पण मी इतकी कमनशिबी आहे की दारासमोर गोबारस असून माझ्या घरात त्याला चारायला पसाभर धान्य नाही. ती डोळे मिटून प्रार्थना करत असतानाच रमण धावत धावत आईला बिलगला. तो रडून रडून सांगत होता. आई, बघ ना, मी बाप्पाला प्रार्थना करून किती वेळ झाला, तरी बाप्पाने अजून त्याची आई शोधून नाही दिली. तू सांग ना गं बाप्पाला की रमणचे ऐक म्हणून. ते पिल्लू बघ जमिनीवर कसे पडलेय. मला खूप कसेतरी होतेय गं. रमणच्या धक्क्याने देवाच्या देव्हाऱ्याला धक्का लागला आणि रमाच्या ओंजळीत एक कागद पडला. तिने काय म्हणून उघडून पाहिले तर कागदाच्या घडीत 50ची नोट होती. आनंद आणि आश्चर्य एकाच वेळी चेहऱ्यावर पसरले रमाच्या. देवा, तुझी करणी अगाध आहे रे. वेळेला अडचणीला लागले तर असू द्यावेत म्हणून मीच कधीतरी मागे सरकवलेले पैसे तू मला असे परत केलेस होय रे? खरंच तू गरिबांचा कैवारी आहे. आत्ता जाते अन वाण्याच्या दुकानातून तेल, डाळ, गूळ आणते. माझी वसुबारसेची पूजा तू चुकवू नाही दिलीस या बारीलाही. खरंच तुझे आभार मानावे तितके कमी आहे. असाच पाठीशी राहा सतत आम्हा गरिबांच्या. पदराने डोळे पुसत रमणला बोटाला धरून ती घाईघाईने वाण्याच्या दुकानात गेली. हवी ती सगळी सामग्री गोळा करून लगबगीने घरी आली. दोन पणत्या दारी लावल्या. रमणने कोळशाने काढलेल्या गायगोरसाचे चित्र देवघरात मांडून त्याची पूजा केली. त्यालाही डाळ-गुळाचा नैवेद्य चढवला. एव्हाना सूर्य मावळून आता अंधार पडायला सुरुवात झाली होती. तिने एका ताटात गोबारस पूजेची सर्व तयारी केली. गूळ, डाळ, पाणी, हळदीकुंकवाचा करंडा, थोडी परसाच्या अबोलीची दोन फुले, सगळी तयारी करून त्या बछड्यापाशी आली. आईविना ते पाडस आपल्या आईला शोधून थकून मलूल होऊन पडले होते. ती त्याच्या जवळ गेली. त्याच्या पाठीवरून मायेने हात फिरवला. त्याने किंचित थरथर केली अंगाची, पण उठले नाही जागचे. तिने त्याच्या कपाळावर लाल गंधाचा टिळा लावला.
त्याच्या पुढल्या खुरांवर पाणी टाकले. त्याची पूजा केली. त्याला हाताच्या ओंजळीने डाळ-गूळ भरवून पाहिले, पण त्याने फक्त हुंगून मान फिरवली. तेवढ्यात. तेवढ्यात काय झाले माहीत नाही, त्याने त्याचे लांब लांब मोठे कान टवकारून टुणकन उठून उभा राहिला. टपोऱ्या डोळ्यांनी रस्त्याच्या विरुद्ध दिशेकडे बघत मोठ्याने हंबरायला सुरुवात केली. थोड्याच वेळात दुरून कुठूनतरी तसाच हंबरायचा अस्पष्ट ध्वनी कानी येऊ लागला. रमा आणि रमणनेही त्या दिशेने बघितले आणि काय आश्चर्य! एक काळा ठिपका दुरून जवळ जवळ येत होता. तीच त्याची आई असावी. ती सगळे बळ एकवटून आपल्या पिल्लाच्या ओढीने आवाजाच्या दिशेने धावत येत होती. जसजशी ती जवळ येऊ लागली, पाडस आनंदाने उड्या मारू लागले. आता गाय पिल्लाच्या जवळ आली आणि त्याच्या सर्वांगाला प्रेमाने चाटू लागली. पिल्लाच्या प्रेमाने तिच्या आचळातून दुधाच्या धारा स्रवू लागल्या. पिल्लू जवळ जाऊन आईला लुचू लागले. तो माय-लेकराच्या भरतभेटीचा विहंगम सोहळा पाहून रमाच्या डोळ्यातूनही धारा वाहू लागल्या, तर रमण टाळ्या वाजवून नाचून आनंद व्यक्त करू लागला. वासरू आईचे दूध पिऊन तृप्त होत होते तसतसे गायीच्या चेहऱ्यावरही समाधान विलसू लागले. ती शांत उभी पाहून रमाने पुन्हा गोबारसाची एकत्रित पूजा केली. त्यांना आरतीने ओवाळून डाळ-गूळ खायला घातले. रमणलाही काहीतरी आठवले. आईचा हात सोडून तो घरात गेला. घराच्या देवडीत कागदात गुंडाळलेला सकाळचा भाकरीचा तुकडा घेऊन त्यानेही तो गायीला खाऊ घातला. गायीने मटामटा सर्व साफ केले. तसा रमणही आनंदाने उड्या मारू लागला. रमा त्याच्याकडे प्रश्नार्थक नजरेने बघत होती. घरात तर भाकरी शिल्लक नव्हती, मग ही भाकरी कुठून आली? त्यावर रमण लगेच म्हणाला. सकाळी तू मला खायला दिलेली भाकरी या पिल्लाला दिली, पण तो खातच नव्हता म्हणून मी तिला कागदात गुंडाळून देवडीत ठेवली. म्हणजे नंतर भूक लागली तर त्याला द्यायला होईल ना. बघ आली ना कामी? नाहीतर दुसऱ्या कोणीतरी खाऊन संपवली असती. आपल्या लेकराचा गोड पापा घेत गायीला नमस्कार करून ती घरात परततच होती की दारात एक अलिशान कार थांबलेली दिसली. कोणीतरी वाटसरू पत्ता विचारत आले दिसतेय म्हणत ती तिथेच थबकली. गाडीतून उंची साडी नेसलेली एक सुंदर स्त्री, सोबत एक तितकाच उमदा तरुण पुरुष गाडीतून खाली उतरले. अंधारात चेहरे नीट दिसत नव्हते, पण ते रमेच्याच दिशेने येत होते. रमा चक्रावून त्या दोन आकृत्यांकडे निरखून पाहत विचार करत होती की हे कोण लोक आहेत आणि इकडे का येतायत? जसजसे ते जवळ आले तसे रमा चकित झाली. ती ज्या मालकीणबाईंकडे पूर्वी काम करायची, म्हणजे कोरोनाच्या आधी, त्या तिला शोधत आल्या होत्या. तिला मनोमन आश्चर्यच वाटले की त्यांना या नव्या जागेचा पत्ता कोणी दिला? दिव्या मॅडम आणि देवसाहेब दोघेही आता तिच्या अगदी निकट पोहोचले. जवळ येताच दिव्याने प्रश्नांची सरबत्ती सुरू केली. काय गं रमा, असा फोन बंद का ठेवला आहेस तू? कालपासून 100 वेळा फोन केला, पण तुझा फोन स्विच ऑफच येतोय. बरं घरी जाऊ म्हटले तर तू घरही बदललेस. मग नवा पत्ता कळवायचास तरी ना? आता कुठे कुठे शोधायचे गं तुला ऐन सणात? तुझ्या नवऱ्याला श्रीहरीलाही किती फोन केले, तोही फोन उचलत नाही. काय चाललंय काय हे? रमा मान खाली घालून निमूटपणे फक्त ऐकत राहिली. काय उत्तर देणार होती ती? तेवढ्यात दिव्या पुन्हा म्हणाली.
आत्ता आम्हाला दारातच उभी करणारेस की आत पण बोलावणारेस? आत्ता कुठे रमा भानावर आली. तिला वरमल्यासारखे झाले. एवढी मोठी बंगल्यात राहणारी माणसं. कोणच्या तोंडाने त्यांना आत या म्हणावे? आत बोलावले तर बसायला वीतभरही मोकळी जागा नाही. पण तरीही तिने चटकन बाजेवर एक साडी अंथरून त्यावर दोघांना बसायला दिले. मग दिव्याने पुन्हा विचारले, काय गं, फोन का बंद तुझा? रमाने कसनुसे तोंड करत सांगितले, आता काय सांगू मॅडम, फोनमधला बॅलन्स संपला तसा तो बंदच आहे. माझी अशीही सगळी कामं सुटली, मग मला काय करायचा फोन, म्हणून म्या बंदच ठेवला. धन्याचा फोन चालू आहे, तेवढा बस होतो निरोप पाण्याला. बरं, मग जुने घर का बदलले? त्यावर डोळ्यातले पाणी पुसत ती म्हणाली, त्या घराचं भाडं थकलं होतं. घरमालक पैसे भरा म्हणून तगादा करू लागला. तशातच पावसाने त्याची एक भिंत कोसळली. मग मालकाने घर खाली करायचा तगादाच लावला. म्हणून नाईलाजाने इकडे यावं लागलं. हे माझ्या आईचं खोपटं आहे. सध्या ती बी गावी पोराकडे अडकली कोरोनामुळे, म्हणून ती येऊस्तोवर इकडं राहतोय. ती आली की पुन्हा दुसरीकडे जाणं लागलं. दिव्याचेही डोळे तरळले, पण ते लपवतच ती म्हणाली, बरं ते सगळे जाऊ दे. मी काय सांगते ते ऐक. उद्यापासून तू माझ्याकडं कामाला यायचीस. दिवाळी बिवाळी काही कारणं चालणार नाहीत हं मला. माझं ऑफिस सुरू झाले आता. मला स्वयंपाकापासून सगळ्या कामाला तू हवी आहेस. श्रीहरी कुठे आहे गं, दिसत नाही? दिव्याने सहज इकडे तिकडे डोकावत विचारले. मॅडम, त्यांचं बी काम सुटलं. आता सकाळीच बाहेर पडतो. जे मिळेल ते काम करून रातच्याला घरी येतो. ज्या दिवशी पैसे मिळतात त्या दिवशी चूल पेटतीया, नाही त्या दिवशी पाणी पिऊन झोपतोय. काय करणार? कोरोनानं लई कंबर मोडलं बघा गरिबाचं. रमाच्या डोळ्यातून पाणी पाझरू लागले आपली दीनवाणी अवस्था सांगताना. त्यावर दिव्याही सावरत लगेच म्हणाली, बरं बरं, आता रडतच बसणार आहेस की आम्हाला चहा पण विचारणार आहेस? तिच्या या बोलण्यावर रमाला काय बोलावे समजेना. घरात तर दुधाचा पत्ता नव्हता. कुठून बनवणार चहा? पण हे त्यांना कसे सांगणार? तिच्या मनात हे विचार चालू असतानाच देवही दिव्याकडे डोळे वटारून बघत होता. बिचारीची परिस्थिती काय अन तू काय तिला चहा मागतेस असा त्या बघण्यामागचा हेतू होता. त्यावर दिव्या रमाला लगेच म्हणाली, चहा कर, पण आम्हाला तो दुधातला चहा चालत नाही बरं का. आम्ही डाएटवाला चहा पितो, माहिती आहे ना तुला? रमा आता अजून बुचकळ्यात पडली. तिच्याकडे तो डीपवाला पाऊच कुठून असायला? पण तिची अडचण दिव्यानेच सोडवली. हे बघ, मी सांगते तसा चहा कर. पहिल्यांदा पाणी उकळायला ठेव. त्यात अगदी पाव चमच्यालाही कमी चहापत्ती टाक. हं, आता त्यात थोडं आलं किसून घाल, असेल तर, नसेल तर राहू दे. हो हो, आहे की, आत्ता घालते. रमाने थोडं आलं किसून त्यात घातलं. सोनेरी रंग येताच आच बंद कर. आता तो चहा गाळ 2 कपात आणि दे आम्हाला.
रमाला तेवढ्यात दुरडीत एक लिंबू दिसले. मॅडम, लिंबू पिळू का त्यात थोडे? असले तर चालेल, नसले तर गरज नाही. मॅडम, आहे की, थांबा पिळते. तिने लगेच पाव फोड दोन कपात पिळून तो चहा दोघांना दिला. मिटक्या मारत चहा संपवताच दिव्या म्हणाली, श्रीहरीला फोन लावून बोलावून घे, आम्हाला त्यालाही भेटायचेय. मॅडम, फोनमध्ये बॅलन्स नाही माझ्या. बघ फोन लावून लागेल आता. तिने नंबर लावल्याबरोबर लागला. तिच्या चेहऱ्यावर आश्चर्य उमटले. पण दिव्याने तेवढ्या वेळात तिचा फोन रिचार्ज केला होता. येतोय मॅडम, रस्त्यातच आहे. थोडा वेळ ह्या त्या गप्पा झाल्या तसा श्रीहरी पण घरी आला. गमछाने अंगाचा धूळ खकाणा आणि घाम पुसतच तो समोर बसला. तसे देवसाहेब बोलले, हे बघ श्रीहरी, माझ्या ऑफिसमध्ये चपराशाची जागा रिकामी आहे, तर तू येणार का तिकडे उद्यापासून? मला खूप नड आहे सध्या प्रामाणिक काम करणाऱ्यांची. महिन्याला 10,000 देईन. घर चालत काम आलेलं पाहून अत्यानंदाने श्रीहरीच्या डोळ्यातून धारा बरसू लागल्या. तो देवसाहेबांच्या पायावर डोकं टेकवत म्हणाला, नड तर माझी हाय साहेब. 6 महिने झाले दिवसाआड चूल पेटतीये घरात. लेकराच्या पोटी घालायला अन्नाचा दाणा नाही की डोक्यावर छप्पर नाही. फार वाईट हाल चाललेत हो. तुम्ही अगदी देवासारखे धावून आलात. तुमचे उपकार कसे मानू काही कळत नाही. फार कृपा झाली साहेब गरिबावर. पायावर डोकं ठेवून श्रीहरी मनातली व्यथा बोलत होता. आणि हो बरं का गं रमा, आमचे आऊटहाऊस आता रिकामेच पडलेय. तुम्ही तुमचे बिऱ्हाड तिकडेच हलवा, म्हणजे मला सारखे सारखे फोन करायला नको. काय? मग उद्या सगळे सामान घेऊन तिकडे या. आणि काय रे रमण, आल्यापासून बघतेय, असा का आईला बिलगून बसलाय? दिव्या काकूला विसरलास होय रे? हे बघ दिव्या काकूने तुझ्यासाठी काय आणलेय. म्हणतच दिव्याने त्याला गाडीकडे नेले. खूप सारे बॉक्सेस घेऊन दोघेही पुन्हा घरात आले. दिव्याने सगळ्यांसाठी कपडे, फराळ, रमणसाठी फटाके, मिठाई आणि त्याच्या आवडीचे चित्रकलेचे सर्व साहित्य आणले होते. श्रीहरी रमा फक्त भिजल्या नेत्रांनी दोघांकडेही कृतज्ञतेने बघत होते. रमाच्या डोक्यात लख्खकन विचार तरळला. त्या कामधेनूचेच हे आशीर्वाद नसतील ना? वसुबारसेच्या संध्याकाळी जशी तिची पावले या दाराला लागली तसा कधी नव्हे तो हा कांचनयोग घर चालत आला. दिव्या आणि देव साहेबांच्या रूपाने कामधेनूनेच आशीर्वादांची बरसात केली होती या अंगणी. रमा डोळे टिपतच परसाकडे धावली. गाय आणि तिचे बछडे त्यांची कृपादृष्टी टाकून केव्हाच अंतर्धान पावली होती. श्रोतेहो, ही होती कथा कांचन योग. कथा आवडली असल्यास कथेला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.